मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. कैलासवासी चहाबाई भिकाजी खर्डे यांच्या स्मरणार्थ संगमनेर तालुक्यातील झोळे येथील ज्येष्ठ मान्यवरांचा पितृगौरव, मातृगौरव आणि पुत्रगौरव पुरस्काराने सन्मान. माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे व संगमनेरच्या नगराध्यक्षा सौ दुर्गाताई तांबे यांची विशेष उपस्थिती. संगमनेर तालुक्यातील झोळे या गावचे रहिवासी व महाराष्ट्र शासनाच्या बांधकाम विभागाचे निवृत्त उपकार्यकारी अभियंता इंजिनियर नानासाहेब खर्डे यांच्या संकल्पनेतून संगमनेर तालुक्यातील झोळे येथील पितृतुल्य श्री कान्होजी सखाराम येवले, श्री विश्वास आनंदा वाळे, श्री भागाजी तुकाराम वाळे, श्री दत्तात्रय काशीनाथ खर्डे यांना पितृगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. मातोश्री श्रीमती लक्ष्मीबाई विठ्ठल बोऱ्हाडे, श्रीमती इंदुबाई गणपत एरंडे, श्रीमती द्वारकाबाई सखाराम शिंदे, श्रीमती सखुबाई तुकाराम खर्डे या कर्तृत्ववान मातांचा मातृगौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. तर झोळेगावचे सुपुत्र श्री शंकर रंगनाथ वाळे यांना आदर्श पुत्रगौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. पुरस्कार वितरण समारंभ माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे आणि संगमनेर नगर परिषदेच्या नगराध्यक्षा सौभाग्यवती दुर्गाताई तांबे यांच्या हस्ते करण्यात आला. स्वर्गीय चहाबाई भिकाजी खर्डे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त या अनोख्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. चंदनापुरी येथील सिंधू लॉन्स येथे हा पुरस्कार वितरण समारंभ आणि पुण्यस्मरण सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाचे आयोजन इंजिनियर श्री नानासाहेब भिकाजी खर्डे, सौ लीलाबाई बादशाह रहाणे, सौ सुंदर अण्णासाहेब नेहे, सौ रजनी रायभान उंबरकर, सौ विजया कैलास वाकचौरे, श्री सुधीर भिकाजी खर्डे, श्रीमती कुसुम अरुण दाखिळे आणि समस्त खर्डे परिवार आणि झोळे ग्रामस्थांच्या सहकार्याने करण्यात आले. प्रारंभी हरिभक्त परायण दीपक महाराज देशमुख यांचे समाज प्रबोधनपर कीर्तन झाले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून अहमदनगर जिल्हा सहकारी बँकेचे संचालक रावसाहेब मस्के, ज्येष्ठ विचारवंत प्राध्यापक एच झेड देशमुख, पुणे येथील सार्वजनिक बांधकाम विभागाचे मुख्य अभियंता राजेंद्र रहाणे, जलसंपदा विभाग मुंबईचे निवृत्त सचिव आर एम लांडगे, रयत शिक्षण संस्थेचे विभागीय अध्यक्ष अरुण कडू पाटील, पंचायत समिती संगमनेरचे उपसभापती नवनाथ अरगडे, संगमनेर साखर कारखान्याचे संचालक श्री रमेश गुंजाळ, काँग्रेस पक्षाचे संगमनेर तालुका अध्यक्ष व जिल्हा परिषद सदस्य मिलिंद कानवडे, बाळासाहेब केरुनाथ विखे, संगमनेर शेतकी संघाचे सभापती संपतराव डोंगरे, प्राचार्य टी एन कानवडे सर, सह्याद्री संस्थेचे registrar B R Gawande sir, माजी प्राचार्य एम एम फटांगरे सर, प्राध्यापक दत्तात्रय चासकर सर, राजहंस दूध संघाचे माजी चेअरमन आर बी रहाणे, संगमनेर साखर कारखान्याचे माजी संचालक शांताराम कडणे, शिक्षणतज्ज्ञ संदीप वाकचौरे, झोळेगावचे उपसरपंच गोविंदराव खर्डे, ॲडव्होकेट शिवाजी खर्डे, सुभाष खर्डे, सचिन खर्डे, गणेश खर्डे, अभिषेक खर्डे, प्रसाद खर्डे, बाळासाहेब खर्डे, प्राध्यापक उत्तम खर्डे, राजेंद्र खर्डे, डॉक्टर ढोमसे आणि मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. पितृगौरव पुरस्कार आणि मातृगौरव पुरस्कारानिमित्त पुरस्कारार्थींना महावस्त्र, सन्मानचिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नंदकिशोर रहाणे सर यांनी केले. पुरस्कार्थींच्या कुटुंबियांतर्फे मालपाणी विद्यालयाचे उपशिक्षक श्री उत्तम एरंडे सर यांनी मनोगत व्यक्त केले, तर इंजिनियर नानासाहेब खर्डे यांनी आभार मानले. या प्रसंगी स्वर्गीय चहाबाई खर्डे यांची नात व भारतीय रिझर्व्ह बँकेच्या अधिकारी सौ धनश्री थोरात यांनी आपल्या आजीविषयी भावना व्यक्त केल्या. या कार्यक्रमास झोळेगावचे माजी सरपंच माधव वाळे, पुंजा काळे, झोळेश्वर विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री खेमनर सर, मुंबईच्या अभिवाचक श्वेताताई मस्कर तसेच झोळे, गणेशवाडी, चंदनापुरी, हिवरगाव पावसा, सावरगाव तळ, रायतेवाडी, खानगाव, संगमनेर तालुका तसेच पुणे आणि मुंबई येथील आप्तस्वकीय मोठ्या संख्येने उपस्थित होते. Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.